गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या निमित्ताने जगद्गुरू नरेंद्राचार्य भक्त सेवा मंडळाच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून त्यानंतर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या निमित्ताने जगद्गुरू नरेंद्राचार्य भक्त सेवा मंडळाच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून तदनंतर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. केंद्राचे माजी अर्थमंत्री तथा खासदार भागवत कराड यांच्या हस्ते जगद्गुरू श्रींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जय जयकार करत या शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हजारोंच्या संख्येने शोभायात्रेत उपस्थित कलशधारी महिला, भगवा झेंडा हातात घेतलेले निशाणधारी पुरुष सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. शोभायात्रेत विविध सजीव देखावे करण्यात आले होते.
खरे सर, हे बघितलं की ही एक हिंदू ऊर्जा आहे आपली, ही शक्ती आहे. आणि म्हणूनच मी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्यावेळेस हे पाहतो की 18 पगड आणि 12 बलुतेदार एकत्र करणारे स्वामी ही खऱ्या अर्थानं भारताची शक्ती आहे. आणि निश्चितच मी नवीन आमदार झालो आत्ताच, मला आत्ताच 8 दिवसापूर्वी आमदारकी दिली. हे हिंदू नववर्ष आहे, खऱ्या अर्थाने हिंदू पर्व चालू आहे. राम मंदिर 1 वर्ष पूर्ती झाले, राम मंदिर बनलं, काशी विश्वनाथाचा जीर्णोद्धार झाला, हे हिंदू वर्ष आहे. आणि निश्चितच हा हिंदू पर्व चालू झाला आणि या हिंदू पर्वामध्ये स्वामी ही या खरं तर अध्यात्माची आणि हिंदुत्वाची ताकद आहे आणि ही ताकद आज खरं तर देशाला वाचवू लागली. आणि म्हणूनच मी आमदार झाल्या झाल्या स्वामींच्या दर्शनाला जायचं ठरवलं आणि म्हणलं आता स्वामींच्या दर्शनाला जाऊ, पण काय ईश्वरी लीला आहे, बहुतेक स्वामींनी सांगितलं पहिले माझ्या भक्तांचं दर्शन घे. आणि म्हणून आज तुम्हाला खरं तुमचं अभिवादन करतो, तुम्हाला नतमस्तक होतो सगळ्या भक्तांना, कारण ही ऊर्जा आपण या छत्रपती संभाजीनगरमध्ये टिकवताय. निश्चितच या काळात पुढच्या काळात.